नमस्ते, Kitchen story Marathi रेसिपीत परत एकदा तुमचं मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहे भाजीला आपण मेथीची भाजी बनवणार आहे. मस्त बरेच दिवस झाले होते मेथीची भाजी आणली पण नव्हती आणि आज बाजारात गेले होते, नेमकं भरपूर पालेभाज्या आल्या होत्या, हे बघू शकता इकडं. आणि गावरान एकदम छान अशी बारीक पानाची लाल कोरची भाजी आहे ही गावरान. तर मग मी 2 पेंड्या घेऊन आल्या, छान अशा निवडल्या आणि चांगली स्वच्छ 1-2 पाण्याने ही मी मेथी धुवून घेतली, कारण पाऊस अधूनमधून येतच आहे, तर त्याच्यावर थोडीशी माती वगैरे असते, तर चांगली निवडून मी चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि आपल्याला बनवायचं आहे लसूण मेथी, म्हणलं की थोडासा लसूण आपल्याला जास्तच लागतो घालायला. तर बघा इकडे बघू शकता, एक 10-12 पाकळ्या मी लसूण सोलून बारीक कापून घेतलेला आहे, एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, 10-12 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. आणि पालेभाज्या म्हणले की थोड्याशा तिखटच लागतात, कारण तिखट झाली ना भाजी आपली नाही का, पालेभाज्या खायला एकदम छान लागतात झणझणीत. तर मिरच्या थोड्या जास्त कापून घेतलेल्या आहेत मी आणि इकडे टाकलेली आहे मुगाची डाळ भिजत मी. तर चला मग आता आपण जराही न वेळ घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहे. हे बघा इकडे मेथीची भाजी बनवण्यासाठी कढई ठेवलेली आहे, त्यात टाकलेलं आहे 2 वगराळे तेल. तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे, तर आता आपण मेथीला फोडणी देणार आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे, तर आता आपण टाकून घेणार आहे सर्वात आधी लसूण चांगला आपण परतून घेणार आहे. फोडणीसाठी लसूण आपल्याला थोडासा, लसूण मेथी म्हणलं तर त्याला लसूण थोडा जास्तच लागतो, थोडा जास्तच लसूण टाकायचा आहे आपल्याला. लसणाला छान असं लाल करून घ्यायचे आपल्याला थोडंसं आणि मग टाकून घ्यायचे आहे हिरवी मिरची. अशा साध्या सिंपल भाज्या केल्या ना, नुसता लसूण आणि हिरवी मिरची टाकून जरी मेथीची भाजी केली ना, कुठली डाळ टाकायचं नाही किंवा कूट नाही टाकायचं, शेंगदाण्याचा कूट दाणे वगैरे अजिबात तो टाकायचे नाही, मेथी एकदम छान होते. हे बघा लसूण आणि हिरवी मिरची छान असं तळलेलं आहे तेलामध्ये. तर आता टाकून घेऊया आपण टोमॅटो. बऱ्याच जणाला आपलं टोमॅटो वगैरे आवडत नाहीये मेथीच्या भाजीमध्ये, पण नक्की तुम्ही सुद्धा एकदा टोमॅटो टाकून मेथी बनवून बघा, एकदम खायला चव लागते. आणि टोमॅटो टाकलं ना आपल्या मेथीला, तर जे आपल्या मेथीमध्ये थोडासा कडवटपणा असतो जे मेथीमध्ये, ते कमी होतो टमाट्यामुळे. त्यासाठी मी ही मेथीला टोमॅटो वापरते. आता टोमॅटोला आपण चांगलं परतून घेऊया. हे बघा चांगला टोमॅटो आपण तेलामध्ये असा छान परतून घ्यायचा आहे, असा टोमॅटो विरघळायचा आहे. जे आंबटपणा असतो आपल्या मेथीमध्ये जेव्हा जातो तेव्हा आपल्या भाजीची एकदम कडवटपणा थोडासा कमी होतो आणि मेथी छान लागते खायला. तर बघा बघू शकता एकदम छान असं गाळ झालेला आहे आपला टोमॅटो, एकदम असा परतलेला आहे तेलामध्ये. तर आता आपण टाकून घेणार आहे मेथीची भाजी. हे बघा पाणी वगैरे सगळं गेलेलं आहे, पाणी भरपूर पिळून काढलेलं आहे मी.
त्याला आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचंय थोडस. आता थोडस परतून झाल्याच्या नंतर आपल्याला मुगाची डाळ टाकायची, कारण डाळ आपण थोडस पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली आहे, तर त्याला जास्त वेळ लागत नाहीये शिजायला. त्यासाठी थोडीशी भाजी आपल्याला हे करून घ्यायची आणि मग आपण डाळ टाकून घेणार आहे. बघू शकता, बघताना इतकी जास्त भाजी वाटते, पण जेव्हा कढईमध्ये जाते तेव्हा भाजी एकदम खाली जाते आपली, कमी होते भाजी. दिसताना असं वाटतं बोले भाजी असं वाटतं आपल्याला. असं छान परतून घेऊया. तर आपण टाकणार आहे ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचंय आपल्याला, कारण मीठ थोडंसं कमीच टाकायचंय, कारण आणखीन भाजी आपली कमी होते. लागलं तर आपण नंतर टाकू शकतो, कारण आता आपल्याला दिसताना पूर्ण अशी कढई भरून भाजी दिसते, पण नंतर भाजी आपली कमी होती आणि मग मिठाला थोडीशी जास्त होते, खारट लागते. त्यासाठी मीठ थोडंसं बघूनच टाकायचंय आपल्याला. आता भाजी थोडी खाली गेलेली आहे, तर आता आपण टाकून घेऊया. डाळ टाकून घेणार आहे आपण थोडंसं परतून. बघा थोडीशी आपली आता मेथी चांगली परतलेली आहे, तर आपण वरून टाकूया मुगाची डाळ. तुम्ही मुगाची डाळ किंवा शेंगदाण्याचा मोठा मोठा असा ओबडधोबड कुटा जरी करून टाकला तरी छान लागतं आपल्या पालेभाज्यांना. डाळ टाकून घेतलेली आहे आपण. तर आता परत एकदा आपण हलवून घेऊया, कारण भाजी खूप कवळी आहे. कवळी असल्यामुळं लगेच हे शिजणार आहे. आणि थोड्याशा मी काड्या जास्त घेतलेल्या आहेत, कारण कवळी होती एकदम भाजी. आता आपण याच्यावर झाकण ठेवणार नाहीये. झाकण ठेवलं ना काय होतं, आपल्या भाजीचा जो असा हिरवा कलर आहे तो कमी होतो. त्यासाठी आपल्याला अशीच ही भाजी चांगली परतून घ्यायची आहे. मस्त ज्वारीच्या भाकरीसोबत एकच नंबरी भाजी भाजी आपल्या नाही का भाज्या लागतात बाजरीच्या, ज्वारीच्या. चला तर मग आता आपण हे एक 5 मिनिट आपण पाणी आटून भाजीला शिजवून घेऊया.
हे बघा, इकडं भाजी आता आपली खाण्यासाठी एकदम तयार झालेलीच आहे. पाणी वगैरे आटलेलं आहे आणि आपल्याला जास्त असे एकदम सुटसुटीत भाजी करायची नाहीये. हे बघा, बघू शकता, एक 5-6 मिनिट मी ठेवलेली होती भाजी, तर मस्त आपली छान शिजलेलीच आहे आणि एवढा घरभर वास अशा मस्त लसूण मेथीचा पसरलेला आहे. आणि आता ही भाजी आपली खाण्यासाठी एकदम तयार झालेली आहे. आणि आपल्याला जास्त अशी सुकी फडफडीत करायची नाहीये, थोडीशी अशी ओलसर ठेवायची आहे, कारण खायला पण छान लागते. आणि आता आपण याच्यासाठी सोबत खायला बनवणार आहे, मस्त अशी गरम गरम ज्वारीची भाकरी बनवणार आहे. तर बघू शकताय बघा, टोमॅटो वगैरे टाकून किती छान मस्त अशी भाजी खाण्यासाठी एकदम तयार झालेली आहे. तर आजचा तुम्हाला हा लसूण मेथीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. मला आवडला असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर परत भेटू अशाच एक छानशा साध्या सिंपल रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.